या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या या ठिकाणी श्री रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा होणार असल्यानं अयोध्या येथेच नाही तर संपूर्ण भारतात उत्सव साजरा करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर गोंदियात सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येत असून या उत्सवासाठी गोंदिया येथील सायकलिंग संडे टीम सुद्धा सज्ज झाली असून सायकल चालवत गोंदिया शहरात सायकल चालवत एकही नारा एकही नाम जय श्रीराम जय श्रीराम हा जल्लोष करत संपूर्ण गोंदिया शहर श्रीराम नामानं दुमदुमलं असून आठवड्यात एक दिवस तरी सायकल चालवून पर्यावरण वाचवावं, स्वतःला सायकल चालवून निरोगी ठेवू शकता असा संदेश सायकलिंग संडे ग्रुपच्या टीमनं संपूर्ण गोंदियाकरांना दिलाय. तर गोंदिया शहरातील रामनगर परिसरात असलेल्या श्री राम मंदिरातील असलेल्या श्रीरामांचं दर्शनही सायकलिंग टीमनं यावेळी घेतलं आहे. त्याचप्रमाणे गोंदिया शहरात विविध ठिकाणी श्रीरामद्वारा तयार करण्यात आला आहे. तसेच संपूर्ण शहर भगवामय झालं असल्याचं चित्र दिसत आहे. त्यातच सायकलिंग संडे या टीमने एकही नारा एकही नाम जय श्रीराम जय श्रीरामचा नारा देत संपूर्ण शहर राम नामानं दुमदुमलं आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.